नाही खाल्लं का काय नाही, मी बळजबरी करते तेवढंच. खूप म्हणजे खूपच.
वसई विरार शहर महानगरपालिकेची आपत्कालीन व्यवस्था किती कमजोर आहे याचं उदाहरण पापडीमध्ये पाहायला मिळतं. एक तारखेला पापडीमध्ये भलं मोठं वडाचं झाड कोसळलं, परंतु आज सात तारीख आहे. हे झाड काढण्यासाठी महापालिकेकडे वेळ नाही, पैसा नाही की मॅनपॉवर नाही हे कळू शकत नाही. या ठिकाणी सध्या मी उभा आहे. हे झाड पूर्णपणे मुळासकट उन्मळून पडलेलं आहे. हे झाड जे आहे एका घरावर पडलेलं आहे आणि ते घरातलं घरपण सगळं संपलेलं आहे. घरात काही वस्तू शिल्लक राहिलेली नाहीये आणि घरामध्ये जे लोक राहत होते त्यांना सध्या दुसऱ्या घराचा आसरा घ्यावा लागत आहे. एक तारखेची घटना आहे. महापालिकेचे जे अग्निशमन विभागाचे कर्मचारी इथे आले होते त्यांनी फक्त रस्ता क्लिअर केला आणि वाहतुकीची सुरुवात केली. त्यानंतर दुपारनंतर एन डी आर एफची टीम देखील आली, परंतु इथे कुठेही आतमध्ये फसलं नसल्यामुळे त्यांनी फक्त पाहणी केली आणि इथून निघून गेले. परंतु एक तारीखपासून ह्या घरातले लोक आहेत ते पत्रव्यवहार करतायत, फोनाफोनी करतायत, सगळ्यांना विनवणी करतात, परंतु झाड कापायला किंवा झाड बाजू करायला कोणी येत नाही. आणि या घरामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आजोबा हरेश मारुती मोसेकर हे राहायचे. यांना पॅरालिसिस देखील झालेला आहे आणि हे अक्षरशः बेडवर आहेत. त्यांना बाहेर काढून सध्या आपल्या मुलीच्या घरी ठेवलेलं आहेत आणि हर्षला हरेश मोसेकर देखील आहेत. परंतु पालिकेचा बेजबाबदारपणा म्हणावा तरी काय, कारण सात दिवस लागतात का? सध्या वसईत हवा तसा पाऊस पडलेला नाही, त्यामुळे फायर ब्रिगेडचे जे लोक आहेत ते सध्या निवांत आहेत की त्यांना कदाचित कामाचा लोड नसावा. जर दिवस रात्र काम केलं तर हे झाड अवघ्या एका दिवसात बाजूला होईल, परंतु कदाचित महानगरपालिकेची मानसिक स्थिती नसावी किंवा त्यांना इच्छाशक्ती नसावी हे झाड बाजूला करण्याची. ज्याचं घर गेलंय त्याच्या डोळ्यात आज अश्रू आहेत. पाऊस जर सुरू झाला तर हे झाड बाजूला करणं देखील शक्य नाही. त्यामुळे महानगरपालिका आता आणखीन हे झाड बाजूला करण्यासाठी कोणाची वाट पाहते? आमच्या आयुक्तांना विनंती आहे की तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा. सहाय्यक आयुक्तांना विनंती आहे की तुम्ही जसं तुमचं घरावर घर झाडावर घरावर झाड पडले असं समजून जर काम केलं तर हे झाड दोन ते चार तासात बाहेर निघेल. आता असो, हे झाड कधी बाहेर निघतं हे पाहावं लागेल. घरातल्या सभासदांशी आम्ही चर्चा केली, त्यांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकत.
हे माझे माझे वडील आहेत हरेश मारुती मोसेकर आणि आई हर्षला हरेश मोसेकर यात आणि माझी केअरटेकर म्हणून बहीण त्यांची ठेवलेली, असे एकूण मिळून सात जण इथे राहत होते. ते दोन लहान मुलं आहेत, त्यांचे मिस्टर, बहीण असे जे स- परिवार त्यांच्यासाठी ती इथे ठेवलेला. पण त्या दिवशी असं अचानक हे झाल्यामुळे कोणी अजून दादच देत नाही आहे त्याचं. सात दिवस सात दिवस झाले. आज माझे वडील हँडिकॅप आहेत, प्या फायलेरिया एका पायाला आणि एका साईडून त्याच फायलेरियाच्या पायाला पॅरालिसिस झालेला आहे, म्हणजे पूर्ण एक बाजू त्यांची निकामी आहे. आई आणि आमची आई ए- डोळ्याने अधू आहे.
आणि आम्ही राहायचं कुठे? आम्हाला राहायचं सोय नाही, आमच्या आईवडिलांना राहायचं सोय नाही. आम्ही चार बहिणी, आम्ही असे आधार बिना आधाराच्या, कारण मी स्वतः भाड्याने राहते आणि मी परत माझ्या आईवडिलांना बघते एवढं करून. आणि माझी बहीण, माझी म्हणजे ज्या बहिणी आहेत त्यां त्या ज्या सगळ्या जणी आम्ही मिळून त्यांना हे करतो, जेवढं काय होते तेवढं.
पालिकेने काय म्हटलंय?
पालिकेने म्हणले का तर मी ते हे झालं त्यांचा पंच पंचनामा झाला त्या दिवशी, पण अजूनपर्यंत काही नाही. आणि हो सगळं केलं ना, पंचनामा झाला त्याच्यात तहसीलदार आणि ते प एक लेडीज पोलीस आहे ना, त्यांनी आमचं हे केलं ना, पंचनामा घेतला ना.
केलेलं आहे काय पण मदत नाही अजून.
हां, नाही, एक रुपयाची कोणी मदत नाही केली.
हे झाड एक तारखेला द- संध्याकाळी आठ वाजता कोसळलं आहे आणि त्या टायमाला आम्ही इकडे राहत नव्हते. बट आमचं बघायला म्हणजे सगळ्यांचं बघायला गेलं तर हे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. उद्या काही असले असते आम्ही त्या किचन बिचनमध्ये आता हॉलमध्ये, तर उद्या खूप सारं खूप काही झालेलं असतं. अजूनसुद्धा एक तारखेला हे झालं आहे, दोन तारखेला आम्ही सगळं हे उचललं वगैरे, म्हणजे एम एस सी बी आणि एन डी आर एफवाले येऊन सगळ्यांनी उचललं. हे सगळं उचलून फक्त त्यांनी त्यांना कळालं की आतमध्ये कोण नाही आहे, तर त्या एन डी आर एफवाल्यांनी अर्धी मदत करून रस्ता क्लिअर करून लाईटी चालू करून दोन तारखेनंतर काही काम झालेलं नाही आहे. तीन तारखेनंतर आम्हीसुद्धा महानगरपालिकेमध्ये जातो आहे, आतमध्ये सगळे हे पण माझ्या बहीणसुद्धा सगळं करतायत, याच्यामध्ये काही होत नाही आहे. आणि चौथी गोष्ट ही की घर माझ्या माझ्या आईचासुद्धा प्रॉब्लेम आहे, त्यां काकांचासुद्धा आणि काका आजींचासुद्धा तोच प्रॉब्लेम आहे, सेम आहे काकींचा. बट एवढ्या दिवसात काहीच उत्तर नाही. ट्रस्टीकडून ट्रस्टीला आम्ही विचारतोय की काय आहे काय आहे, बट ट्रस्टी फक्त बोलतोय आम्ही सगळ्यांना फोन करतोय फोन करतोय, बट काही त्याचा उपयोग होत नाही आहे. तर मला तरी वाटतं की शा कुठ सरकारनी वगैरे सगळी मदत करावी, कारण की हा सगळा पंचनामा लिहून वगैरे गेलेत. पंचनामानंतर गव्हर्नमेंटकडून ना महानगरपालिकेकडून काहीच काहीच उत्तर नाही आहे. अर्ज देऊन सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत करून.
अ, एक तारखेला सोमवार रात्री साडेआठच्या दरम्यान हे झाड कोसळलं. हे वडाचं झाड या कुटुंबात, मोसेकर कुटुंबाच्या संपूर्ण घरावर कोसळलं आहे. यामुळे या घराचं संपूर्ण नुकसान झालं आहे. महापालिकेने आणि एन डी आर एफने येऊन रस्त्यावर जे झाड पडलं होतं ते फक्त काढून रस्ता मोकळा करून दिला. त्याच्यानंतर या झाडाला कोणी हात लावला नाही आहे. हे कुटुंब आता रस्त्यावर आहे, यांना कोणीही वाली नाही आहे.
पालिकेची काय तुम्हाला हे
आम्हाला पालिकेकडून अशी अपेक्षा आहे की कमीत कमी झाड मोकळं करून देऊन यांना जे काय ते सहकार्य करावं घर बांधण्यामध्ये आणि यांना एक हातभार लावावा.
तुम्ही सांगणार याच्याबद्दल?
बघा, एक तारखेला रात्री, माझं नाव विवेक जांभेकर, मी या देवस्थानचा अध्यक्ष आहे, चेअरमन आहे, ट्रस्टी कमिटीवर आहे.
तुमचं नाव? हां. हां.
एक तारखेला रात्री आठ वाजता हे घटना घडली, दुर्घटना घडल्यानंतर ताबडतोब आम्ही या ठिकाणी आलो आणि महानगरपालिकेमध्ये कळवल्यानंतर त्यांची यंत्रणासुद्धा कार्यान्वित केली त्यांनी लगेच, आणि अग्निशमन दलाची मंडळी, महानगरपालिकेचं स्व स्वच्छता विभाग वगैरे सगळी मंडळी आली, अधिकारी वर्ग, आणि त्यांनी ताबडतोब त्या रेस्क्यूच्या दृष्टीने कामाला सुरुवात केली.
तर ते फांद्या वगैरे हटवणं आणि त्या मोठ्याल्या फांद्या कापून घेणं ते काम त्यांनी दोन दिवस चालू ठेवलं. मेन रस्त्यापर्यंत सगळं क्लिअर केल्यानंतर आणि लाईट आल्यानंतर त्यांनी निघताना आम्हाला स्पष्टपणे सांगितलं होतं की दोन तीन दिवस थांबा, नंतर आम्ही आतलं नंतर बघूया. म्हणजे त्यांनी त्यावेळी असं सांगितलं नाही की आमचं हे काम नाही, आता तुमचं काय तुम्हाला करायचं ते बघा, बाहेरून बघा वगैरे, असं काही त्यांनी सांगितलं नाही. तरी देखील आम्ही ताबडतोब दोन दिवसाच्या आत त्यांना लेखी पत्र आयुक्तांपर्यंत दिलेलं आहे की हे पहिल्या टप्प्यातलं काम तुम्ही जे मोकळं केलेलं आहे, रस्ता मोकळा करणं वगैरे, त्याच्यानंतर आतल्या जे काम बाकी आहे वडाच्या बुडापर्यंत, तर ते सुद्धा तुम्ही करण्यासाठी आम्हाला मदत करावी. पहिल्या दोन दिवसामध्ये तुमच्या यंत्रणेकडून जे काही मदत झाली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं कौतुकसुद्धा केलेलं आहे, त्यांना लेखी आभारसुद्धा मानलेले आहेत. मी स्वतः पेपरला सुद्धा त्याच्याबद्दलची बातमी दिलेली आहे लोकल.
आता काय इथं विषय होतोय?
आता आता त्यांचं म्हणणं आता सध्या मला माहिती मिळते ती अशी आहे की सध्या मला वाटतं आयुक्त साहेब ते मंत्रालयात वगैरे ते अधिवेशन चालू असल्यामुळे बिझी असतील म्हणा किंवा माहीत नाही. तर इथे आपण सहाय्यक आयुक्तांच्या ऑफिसमध्ये सुद्धा आपण फॉलोअप चालू ठेवलेला आहे. फायर अग्निशमन अग्निशमन विभागाचे जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा आम्ही फॉलोअप चालू ठेवलेला आहे. आता त्यांना सुद्धा त्यांचं म्हणणं की आम्हाला सुद्धा ह्या दिवसात बऱ्याच ठिकाणून कॉल येत असतात, इकडे झाड पडलं, तिकडे झाड पडलं, आमच्याकडे माणसंसुद्धा तेवढी असायला लागतात, मनुष्यबळ किंवा साधनसामुग्री. त्या दृष्टीने आम्हाला जे जिथे जास्त तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे अशा ठिकाणी आम्ही आधी जात असतो. आता हे तुमचं मेन तर हे क्लिअर करून झालेलं आहे, आता हे आम्ही करणार नाही असं त्यांनी ऑफिशियली आम्हाला तसं काही कळवलेलं नाही आहे की आम्हा आमच्याच्याने होणार नाही, तुम्ही बघायचं ते बघा बाहेरून वगैरे. त्यामुळे आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही इतर खाजगी स्रोत जे आहेत त्यांच्याकडून सुद्धा दोन तीन टीमशी संपर्क केलेला आहे, पण ते आमच्या आवाक्याच्या बाहेरचं दिसतं एकंदरीत मंदिराच्या मंदिर व्यवस्थापनाच्या दृष्टीने, कारण ते सत्तर ऐंशी हजारच्या वर सगळं सगळं त्या हिशोबानेच बोलतायत सगळे की एवढं सगळं करायचं तर एवढे एवढे दिवस नाही, त्यांनी करणार नाही असं सांगितलेलं नाही.
पालिका करणार का नाही सांगितलं का काय?
हां.
त्यांना उचलू शकत नाही आम्ही दोघी बहिणी. खूप खराब आहे त्यांची खाल, टेन्शननी जाम गेला, खलास होऊन गेला दोघं पण. ते सांगतात मला माझ्या घरी नेऊन ठेवा, काहीच होत नाही, कोणीच काही करत नाहीये. त्यांनी आज सत पासष्ट पंच्याहत्तर वर्ष इथे काढली, पण कोणीच काही देत नाहीये. खूप आमची हालत, कारण आम्ही नोकरी करणारी अशी माणसं आहेत दोन.
पण हे विश्वस्ताने इथे जा जागा का दिली असं, घर का दिलं असं काय?
ते पहिले त्या आजोबांच्याकडे ते कुंभ आम्ही मटकी बनवायचे ना, त्याच्यासाठी आम्हाला जागा दिलेली त्यांनी.
अच्छा, विश्वस्ताने.
हो.